साक्रीत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. साक्रीत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. येथील तालुका क्रीडा मैदानावर प्रमुख कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. साक्रीचे तहसीलदार श्री साहेबराव सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर शहरातील विविध मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. यानंतर न्यू इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे पोलीस, होमगार्ड व एनसीसी परेड. यामुळे शहरात देशभक्तीचे वातावरण निर्माण केले असून नागरिकांमध्ये उत्साहाचे नवे चैतन्य भरले आहे. सदर कार्यक्रम प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, गटविकास अधिकारी शशिकांत सोनवणे, निवासी नायब तहसीलदार चंद्रकांत शिंपी, नायब तहसीलदार राजेंद्र सोनवणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जयेश खलाणे, पोलीस सब इन्स्पेक्टर प्रसाद रौंदळ यांच्यासह तहसील कार्यालयाचे कर्मचारी तसेच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. आपल्याला हे प्रजासत्ताक अतिशय खडतर मेहनतीने प्राप्त झालेलं आहे आणि आपल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी आहे की या प्रजासत्ताकाचा सन्मान टिकून ठेवणं. आपल्याला भारतीय परंपरेनुसार प्राप्त झालेले अधिकार आणि कर्तव्य आहे, याची निष्ठेने अंमलबजावणी करण्याची महत्त्वाची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. चला, आपण सगळे मिळून ही जबाबदारी सामर्थ्याने पेलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.